संजय राऊत यांनी आनंद दिघे यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यावरून घरात घुसून मारू अशी धमकी आमदार राजेश मोरे यांनी दिली होती. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गट पक्षाच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने संजय राऊत यांच्या भांडूप येथील निवासस्थानी धडक दिली. यावेळी आमदार राजेश मोरे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आहे. याविरोधात सर्व महिला ज्या आहेत त्या ठिकाणी आले, का सांगा?
एक तर राजेश मोरेला त्यांच्या विधानसभेमध्ये कोण ओळख ओळखत नाही. अत्यंत लॉटरी लागते ना, तशी त्याला एक लॉटरी लागली, ती सुद्धा एकनाथ शिंदेनी केलेल्या गफलतीने. राजेश मोरेला माझं आव्हान आहे की त्यांनी कधीही सांगावं संजय राऊतांना, त्या इकडे येऊन काय मारणार, त्याच्यापुढे दम पण नाही. संजय राऊत साहेब त्याच्या विभागामध्ये जातील, त्याच्या एरियामध्ये जातील, त्यांनी फक्त सांगावं, राऊत साहेब तिथे पोहोचतील, त्याच्या दम असेल उकडून दाखवावं.
दहशत माजवण्याचा प्रयत्न आहे.
असं आहे की शिंदेच्या आमदारांना त्यांची अवकात नाही, लायकी नाही, चुकून लागलेली लॉटरी आहे आणि त्यामुळे त्यांना हे कळत नाही आणि त्यामुळे हे कोणालाही धमकी देत असतात. काल जयंत पाटलांच्या वडिलांना पण धमकी दिली त्यांनी, कळलं का? आता जे काही आमदार आलेले आहेत त्यांची या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांची कुठल्याही प्रकारची अवकात नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु अशा धमक्यांना शिवसेना आणि संजय राऊत घाबरत नाही. अशा मी माझं तर त्यांना आव्हान आहे राजेश मोरेला, कधी इथेच काय होऊन धमकी देणार एवढी त्याची हिंमत नाही. कारण आमची आता महिला आघाडी बघा, येऊन दाखवा तो इकडनं भांडूपच्या वेशीच्या बाहेर जाऊ शकत नाही, एवढी ताकद आमच्या संघटनेची आहे. आणि जर त्याला यायला इथे भीती वाटत असेल तर राऊत साहेब तिथे पोहोचतील, त्यांनी सांगावं कधी यावं आणि कधी जावं, आम्ही पाहून घेऊ.
तो दादा, हिंदी में, आज संजय राउत उनके घर के बाहर, आपके घर के बाहर जो है महिला पदाधिकारी ने राजेश मोरे का जो है फोटो को जोड़े मारो आंदोलन भी किया है.
देखो, संजय राउत शिवसेना के नेते हैं, लीडर है और उनके बारे में कोई धमकी दे तो हमारी महिला आघाड़ी या शिवसेना उसको सह नहीं सकती और इसीलिए महिला आघाड़ी यहाँ आई है और दिखा रही है कि हमारी ताकत क्या है. राजेश मोरे को उनका आह्वान है कि कभी भी आइए हमारे पास, कभी भी धमकी देने के लिए हमारे विभाग में आइए, यहाँ से वो जा नहीं सकता, इतनी ताकत हमारी महिला आघाड़ी की है.
Thank you.
नाशिकमध्ये वीर सावरकर उद्यानाला आता अ, आता नमो गार्डन उद्यान असं नाव देणार येणार आहे, काय सांगाल याबद्दल?
अरे, तुम्ही वीर सावरकरांचं नाव बदलून नरेंद्र मोदींचं नाव देताय. हा नरेंद्र मोदींचा अपमान करताय की सावरकरांचा बहुमान करताय, मला कळत नाही. ते पण सावरकरांच्या नाशिकमध्ये. आम्ही सावरकरांना भारतरत्न देण्याविषयी मागणी करतो आणि तुम्ही आहे त्या खुणासुद्धा त्यांच्या पुसताय. हे दुर्दैव आहे, हे ढोंग आहे सावरकर प्रेमाचं. सावरकरांच्या स्मृती संदर्भातली एकही वास्तू आणि वास्तूचं नाव आम्ही कुठेही बदलू देणार नाही.